कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये आज मी आलो आहे. आज या ठिकाणी एक कौतुक सोहळा आयोजित केलेला होता. बहिणाबाई काव्य गौरव पुरस्कार प्राचार्य डॉक्टर संजीवजी गिरासे यांना देण्यात आला आणि वेगवेगळ्या फॅकल्टीजमध्ये ज्यांनी उत्कृष्ट काम केलं अशा सर्व मान्यवरांचा या ठिकाणी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी आणि विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय एल माहेश्वरी आणि या सर्व उपस्थितांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम अत्यंत बहारदार झाला. आपण पाहतोय. हे आहेत सर्व विशेष पुरस्काराचे मानकरी आणि हे आहे प्रशासकीय भवन कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठाचं. छान पावसाच्या सरी कोसळत आहेत.
पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, फक्त पुरस्कारार्थी थांबतील, फॅमिली थोडं बाजूला जाईल. सन्माननीय बाजूला थांबावं.
आपण पाहतोय.
प्रेससाठी जाणार आहे. पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, सन्माननीय सर्व पुरस्कारार्थीच्या परिवारांनी थोडंसं बाजूला थांबायचं. वाटल्यास आपण परिवारासहित आणखी एक नंतर घेऊ, पण थोडं बाजूला.
पाहतोय आपण उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा कॅम्पस. सर्वांचं अभिनंदन करूया.